नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणारी जवसाची चटणी. इथं जवस घेतलेले आहेत मी, आता मी भाजून घेते. कढई गरम झाली की गॅस बारीक करून घेतला आहे. तर बारीक गॅसवर चांगलं चटचट करेपर्यंत भाजून घेते. आता इथं पाव वाटी मी तीळ घेतलेले आहेत, तीळ पण टाकून घेते आणि आता हे दोन्ही पण भाजून घेते. आता ह्याच्यामध्ये हा कढीपत्ता, आता कढीपत्ता हे सगळं एकत्र चांगलं कडक कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेते. आता हे भाजून झालं आहे, कढीपत्ता पण चांगला कुरकुरीत झाला आहे. आता गॅस बंद करते आणि थंड होऊन देते. कढीपत्ता टाकला कारण की कढीपत्ता आपल्या केसासाठी खूप चांगला असतो आणि जवस पण सर्व मिळून चटणी करून खाल्ली ना तर ते आपल्यासाठी चांगले आहे. आता हे थंड होऊन देते. आता हे थंड झाले, या भांड्यामध्ये ओतून घेते मिक्सरच्या. आणि मिक्सरला फिरवून घेते. आता हे बारीक करून घेतलेलं आहे. आता याच्यात मीठ टाकून घेते, थोडेसे जिरे, काश्मीरी मिरची कलर, लाल तिखट म्हणजे मिरची पावडर, लसणाच्या पाकळ्या. आता हे सगळं मिक्सरला फिरवून घेते. अशा प्रकारे आपली जवसाची चटणी तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.